बातमीपत्र सविस्तर पाहूया. मोठी बातमी मणिपूरमधून. मणिपूरमधील चकमकीमध्ये दहा दहशतवाद्यांचा खात्मा झालाय. आसाम रायफल्सकडून दहा दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आलाय. लष्कराच्या पूर्व कमांडची एक्स पोस्टवर ही माहिती देण्यात आली आहे. मणिपूरच्या चांदेल जिल्ह्यामध्ये झालेल्या चकमकीमध्ये आसाम रायफल्सनं दहा दहशतवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे. दहा दहशतवाद्यांना मारलेला आहे, त्यांचा खात्मा करण्यात आलाय. भारत म्यानमार आंतरराष्ट्रीय सीमेजवळ राजधानी इम्फाळपासून एकशे तीस किलोमीटर अंतरावर ही चकमक झाली आणि यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र आणि दारुगोळा जप्त केल्याची माहिती लष्कराच्या पूर्व कमांडनं एक्स पोस्टवर दिलेली आहे. मोठी बातमी या क्षणाला आपण पाहतोय. मणिपूरमधून दहा दहशतवाद्यांचा खात्मा करण्यामध्ये सैन्याला यश आलेलं आहे. लष्कराच्या पूर्व कमांडची एक्स पोस्टवरती माहिती देण्यात आली आहे. मणिपूरमधील चकमकीमध्ये दहा दहशतवाद्यांचा खात्मा करण्यामध्ये यश आलेलं आहे. इम्फाळपासून एकशे तीस किलोमीटर अंतरावरती ही चकमक झाली आहे, ज्या चकमकीमध्ये दहा दहशतवाद्यांना मारण्यामध्ये सैन्याला यश आलेलं आहे. आसाम रायफल्सकडून दहा दहशतवाद्यांना कंठस्नान घातला गेलाय. मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आलेला आहे. लष्कराच्या पूर्व कमांडनं एक्स पोस्टवरती या चकमकी संदर्भातील माहिती दिलेली आहे. एकीकडे पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानकडून अनेक कारवाई सुरू आहेत आणि आसाममध्ये ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे.